तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे कस्टमाइज असा strawberry cake. तर यामध्ये व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये मी तुम्हाला काही ट्रिक्स दाखवत पण आहे आणि सांगणार पण आहे, त्या तुम्ही लक्ष देऊन ऐकायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा संपूर्ण बघावा लागणार आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेच दिसतील. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व रेसिपी, त्याचप्रकारे bekary आयटम जे पण आहेत त्याचे सर्व व्हिडिओ हे एक एक करून येणारच आहेत. त्यातील आज आपण घेऊन आलेलो आहोत strawberry cake. आता आपण cake बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर केकची फिनिशिंग आणि केकला आपण icing कुठल्या पद्धतीने करतो आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये फक्त काहीतरी करायचं आणि कस्टमरला द्यायचं अशाने आपलं कस्टमर बेस टिकत नाही. त्यासाठी आपल्याला केकला प्रॉपर अशी फिनिशिंग, क्वालिटी विथ क्वांटिटी देणं हे खूप गरजेचं असतं. आता सिम्पल सोबर cake आहेत, केकला मी मस्तपैकी फिनिशिंग देऊन घेतलेले आहेत आणि चॉकलेट गनाश मी यूज केलेला आहे, जे की घरी बनवलेलं आहे, ना की रेडी. ते कसं बनवायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला डी एम करू शकतात, नक्कीच मी तुम्हाला त्याची पण रेसिपीही शेअर करेल. आता नोझल हे पायपिंग बॅगमध्ये कसं फिक्स करायचं हे व्हिडिओमध्ये दाखवलं गेलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा व्यवस्थित बघायचा आहे. नोझल या पद्धतीने आपण फिक्स करतो पायपिंग बॅगमध्ये की नोझलच्या सर्वच्या सर्व एजेस ह्या पायपिंग बॅगच्या बाहेर येतील, ह्या पद्धतीने आपल्याला नोझलची पायपिंग बॅग ही कट करायची असते. त्या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे आणि क्रीम त्याच्यामध्ये मी फिल केलेली आहेत. व्यवस्थित एजेस बाहेर आले आहेत की नाही हे एकदा आपण केकवर प्रॅक्टिकली यूज करण्या अगोदर आपल्या स्पॅच्युल्यावर बघून घ्यायचं आहे की फ्लावर व्यवस्थित निघतात किंवा नाही. आणि हे आहे वन एम नोझल, याच्यामध्ये वन एम आणि टू डी फ्लावरसाठी खूप सुंदर असे नोझल मार्केटमध्ये मिळतात. मार्केटमध्ये इन the sense आपलं स्वतःचं रॉ मटेरियलचं शॉप पण आहे आणि आपण cake पण सेल करतो, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या शॉपवरनं सुद्धा नोझल्स आणि जे पण केकचं रॉ मटेरियल लागेल ते घेऊन जाऊ शकतात. आणि आपले सर्व cake हे फ्रेश cake असतात, त्यामुळे कस्टमर ज्या पद्धतीने ऑर्डर देईल आणि कस्टमर ज्या पद्धतीने कस्टमाइज करायला लावेल आपल्याला cake, आपल्याला त्या पद्धतीने रेट पण मिळतात. कारण की कस्टमर जो पण बेस आहे आपला त्यांना माहिती आहेत की cake आपले कसे आहेत, त्याच्यामुळे कस्टमर कुठल्याही प्रकारचं झिकझिक करत नाही. कारण की आपण क्वालिटी आणि क्वांटिटी दिल्यानंतर कस्टमरसुद्धा सॅटिस्फाईड असतात आणि ते आपल्याकडनं हा हे तसे cake कस्टमाइज करून घेतात. त्यांना आपले cake हे खूप आवडतात. नक्कीच तुम्ही ओझर येथील रिद्धी cake शॉप ह्या शॉपला व्हिजिट देऊन आपल्याला हवे तसे cake कस्टमाइज करून घेऊ शकतात, हव्या त्या डिझाईनमध्ये आणि हव्या त्या फ्लेवरमध्ये. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. हा.